नमस्कार सर्वांना, मी पूजा, पूजा मराठी रेसिपीमध्ये पुन्हा एकदा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला तिळाची खमंग अशी तोंडात टाकताच विरघळणारी चक्की बनवून दाखवणार आहे. तर अगदी सोपी रेसिपी आहे. तर संक्रांतीच्या वेळेस किंवा थंडीच्या दिवसांमध्ये आपण तिळाचे भरपूर सारे पदार्थ बनवतो, त्यातील मी तुम्हाला हा एक पदार्थ बनवून दाखवणार आहे. अगदी सोपी रेसिपी आहे. तिळाच्या वड्या कशा बनवायच्या ते मी तुम्हाला सोप्या पद्धतीत दाखवणार आहे. त्यासाठी तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पहा. तिळाच्या वड्या बनवण्यासाठी इथे मी साहित्य घेतलेले आहे. तर एक वाटी मी इथे गावरान तीळ घेतलेले आहे, एक वाटी कच्चे शेंगदाणे व त्याच वाटीने 1.5 वाटी मी इथे बारीक असा कापून घेतलेला गूळ घेतलेला आहे. सर्वात अगोदर तीळ आपल्याला गॅसवर कढईमध्ये घालून छान कमी गॅसवर 3-4 मिनिट भाजून द्यायचे आहेत. तीळ भाजताना आपल्याला एकदम गॅस कमी ठेवायचा आहे व कमी गॅसवरच आपल्याला अगोदर 3-4 मिनिट तीळ भाजून घ्यायचे आहे. तीळ छान भाजत आले की आपल्याला गॅस थोडा मीडियम करायचा आहे व मीडियम गॅसवर आपल्याला आणखी 2-3 मिनिट तीळ छान भाजून घ्यायचे आहे. तीळ छान तडतड करायला लागले की आपल्याला समजायचे की तीळ छान भाजलेले आहे व तीळ भाजताना तिळाचा खूप छान असा खमंग वास येतो. तर बघू शकता ह्या पद्धतीने मी ही तीळ 7 ते 8 मिनिट छान असे भाजून घेतलेले आहेत. तीळ छान भाजत आले की तिळाचा कलरही बदलला जातो. तर बघू शकता इथे तिळाचा कलर लालसर दिसत आहे. तर ह्या पद्धतीने आपल्याला हे सर्व तीळ छान भाजून घ्यायचे आहेत. तीळ छान भाजले की एका प्लेटमध्ये मी ही सर्व तीळ बाजूला काढून घेणार आहे. भाजलेले तीळ मी एका प्लेटमध्ये थंड होण्यासाठी बाजूला काढून घेतलेले आहेत. त्याच कढईमध्ये आपल्याला एक वाटी कच्चे शेंगदाणे घालून घ्यायचे आहेत. शेंगदाणे आपल्याला भाजताना गॅस कमी ठेवायचा आहे. अगोदर 2-3 मिनिट कमी गॅसवर शेंगदाणे आपल्याला छान भाजून घ्यायचे आहेत व शेंगदाणे भाजत आले की मीडियम गॅस करून आपल्याला आणखी 2 मिनिट हे शेंगदाणे छान लाल होईपर्यंत भाजायचे आहे. ह्या पद्धतीने सर्व शेंगदाणे छान भाजले की हे बी थंड होण्यासाठी बाजूला ठेवून घेतलेले आहे. तर इथे आपले शेंगदाणे व तीळ थंड होत आहे तोपर्यंत आपण इथे पोळपाटाला तूप लावून घेऊया. तर आपण हे पोळपाटावर चक्की बनवणार असल्यामुळे आपल्याला सर्वात अगोदर पोळपाटाला तूप लावून घ्यायचे आहे व बेलण्यालाही तूप लावून घ्यायचे आहे. तर ह्या पद्धतीने मी पोळपाटाला तूप लावून घेतलेले आहे. तूप लावून झाले की इथे बघू शकता आपले शेंगदाणे व तीळ ही थंड झालेले आहे. शेंगदाण्याच्या वरची आपल्याला साल आवडत असेल तर काढून टाकायची. मी इथे थोडीशी साल बाजूला काढून टाकते. शेंगदाण्याच्या वरची साल काढून घेतली की आपल्याला सर्वात अगोदर मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे घालून घ्यायचे आहेत व छान असे बारीक आपल्याला मिक्सरला घालून फिरून घ्यायचे आहेत. तर मी तुम्हाला दाखवते अगदी ह्या पद्धतीने आपल्याला बारीक ह्याचे कूट तयार करायचे आहे. तर बघू शकता ह्या पद्धतीने आपले शेंगदाण्याचे बारीक कूट तयार झालेले आहे. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी इथे सर्व तीळ घालून घेतलेले आहेत व तेही आपल्याला छान बारीक असे करून घ्यायचे आहे. तर बघू शकता ह्या पद्धतीने तिळाचे कूट आपले बनवून तयार झालेले आहे. तर दोन्ही मी इथे एकत्र करून घेतलेले आहेत व तीळ व शेंगदाण्याचे कूट एकत्र करून झाले की आपल्याला त्याची चक्की बनवून घ्यायची आहे. त्यासाठी मी गॅसवर इथे पॅन ठेवून घेतलेला आहे. पॅनमध्ये आपल्याला सर्वात अगोदर 1 चमचा तूप घालून घ्यायचे आहे. तुपामुळे आपली चक्की एकदम खुसखुशीत व चवीला खूप छान लागते.
व चिकट होत नाही, मऊ अशी चिक्की तयार होते. त्यामुळे आपल्याला 1 चमचा तूप घालायचं आहे व तुपामुळे आपण गूळ जो घातलेला असतो तो खाली चिटकत नाही, त्यामुळे तूप आपल्याला 1 चमचा घालून घ्यायचे आहे. तूप घातल्याच्या नंतर आपल्याला त्यामध्ये 1.5 वाटी गूळ घेतलेला आहे, तो बारीक असा कट करून आहे तो 1.5 वाटी गूळ आपल्याला इथे कढईमध्ये घालायचा आहे व छान आपल्याला तो पाणी न घालता छान ह्या पद्धतीने मिक्स करून ह्याची चिक्की तयार करण्यासाठी पाक तयार करून घ्यायचा आहे. तर मी तुम्हाला दाखवते अगदी ह्या पद्धतीने. तर आपण ह्यामध्ये पाणी न काही वापर करता ह्याचा छान ह्या पद्धतीचा पाक तयार होतो. तर बघू शकता मी तुम्हाला दाखवते अगदी ह्या पद्धतीने आपल्याला मीडियम गॅस करून हा पाक तयार करून घ्यायचा आहे. तर बघू शकता ह्या पद्धतीने छान असा चिक्की बनवण्यासाठी इथे पाक तयार होत आलेला आहे व सर्व गूळ आहे तो वितळून गेलेला आहे. त्यामुळे आपल्याला गूळ हा चिरताने बारीक चिरायचा आहे किंवा खिसणीने खिसून घ्यायचा आहे. तर ह्या पद्धतीचा आपला इथे पाक छान असा तयार करून झाला की गॅस कमी करायचा आहे. आपल्याला जास्त घट्टही हा पाक तयार करायचा नाही, तर एकदम थोडा पातळच हा पाक ठेवायचा आहे. तर पाकाला फेस यायला सुरुवात झाली की आपला समजायचं की ते चिक्की बनवण्यासाठी पाक तयार झालेला आहे. मी गॅस बंद करून घेतलेला आहे. बंद केल्याच्या नंतर त्यामध्ये आपल्याला सर्व शेंगदाण्याचे व तिळाचे कूट मिक्स करून घ्यायचे आहे व छान ह्या पद्धतीने कढईमध्ये घालून मिक्स करून घ्यायचे आहे. तर मी तुम्हाला दाखवते अगदी ह्या पद्धतीने हे व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे. तर हे सर्व कूट मी मिक्स करून घेतले की ते पोळपोटावर घालून घेतलेले आहे. गरम असतानाच आपल्याला लगेच हे पोळपोटावर घालून घ्यायचे आहे व हाताने किंवा एखाद्या उलातण्याच्या साहाय्याने किंवा बेलण्याने आपल्याला हे लाटून घ्यायचे आहे. तर आपण इथे बघू शकता बेलण्याला तूप लावून घेतलेले आहे, त्यामुळे बेलण्याला थोडेही चिटकत नाही. तर ह्या पद्धतीने मी सर्व बाजूनी सारखा अशी ही चक्की लाटून घेणार आहे. जाड पातळ तुम्हाला आवडते त्याप्रमाणे तुम्ही इथे लाटून घेऊ शकता. तर ह्या पद्धतीने पोळपोटाच्या एवढी मी इथे चक्की लाटून घेतलेली आहे. तर अगदी छान सुंदर अशी इथे आपली चक्की लाटून झालेली आहे. तर चक्की लाटून झाली की एक अर्धा मिनिट थांबून आपल्याला लगेच हे गरम असताना ह्याचे तुकडे कट करून घ्यायचे आहेत. तर तुम्हाला ज्या आकारात आवडतात त्या आकारात तुम्ही ह्याचे तुकडे कट करून घेऊ शकता. तर मी इथे चक्कीच्या सर्वात अगोदर कडीचा भाग आहे तो बाजूला काढून घेणार आहे. तर ह्या पद्धतीने मी इथे काजू कतलीच्या आकारात चक्की तयार करून घेणार आहे, त्यामुळे मी इथे तो आकार देऊन घेतलेला आहे. तर बघू शकता ह्या पद्धतीने मी इथे गरम असताना चक्की कट करून घेते. कट करून झाले की थंड होण्यासाठी 15 ते 20 मिनिट आपल्याला बाजूला ठेवून घ्यायचे आहे. तर इथे बघू शकता 20 मिनिटानंतर चक्की छान थंड झालेली आहे. थंड झाल्याच्या नंतर मी ते चाकूच्या साहाय्याने किंवा उलातण्याच्या साहाय्याने बाजूला काढून घेते. तर अगदी ह्या पद्धतीने आपल्याला ही चक्की बाजूला काढून घ्यायची आहे. तर अगदी खाली न चिटकता छान अशी चक्कीला आकारही आलेला आहे. तर अगदी छान सुंदर अशी आपली इथे तिळगुळ शेंगदाण्याची चक्की बनवून तयार झालेली आहे. तर अगदी सोपी रेसिपी आहे. तर मी तुम्हाला दाखवते. अगदी ह्या पद्धतीने सर्व चक्क्या मी बाजूला काढून घेणार आहे. तर एका प्लेटमध्ये सर्व चक्की बाजूला काढून घेते. तर बघू शकता अगदी पौष्टिक खमंग खुसखुशीत तोंडात टाकताच विरघळणारी आपली तिळगुळ शेंगदाण्याची चक्की बनवून तयार झालेली आहे. तर सोपी रेसिपी आहे. तुम्ही एकदा ह्या पद्धतीची तिळगुळ शेंगदाण्याची चक्की नक्की बनवा. पौष्टिक व खमंग कमी वेळांमध्ये छान अशी आपली इथे चक्की बनवून तयार होते व चक्कीचा पाकही तयार करायची गरज नाही. तर मी तुम्हाला एक चक्की फोडून दाखवते. बघू शकता आतूनही अगदी खुसखुशीत अशी आपली इथे चक्की बनवून तयार झालेली आहे. तर चवीलाही एक नंबर अशी लागते. तर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग अशाच नवनवीन खमंग खुसखुशीत रेसिपीचे व्हिडिओ पाहण्यासाठी नंतर भेटूया. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.